नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यात कसा पाऊस राहील, कोणत्या तालुक्यात आज गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर आपण सिस्टम्स पाहिल्या तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती या ठिकाणी हिंदी महासागरामध्ये अजून दिसत आहे. त्यातून एक जोड क्षेत्र किंवा एक कमदाचा पट्टा हा राज्याच्या आसपासपर्यंत विस्तारला आहे आणि याच्या आसपासच राज्यात पावसाचे वातावरण अनुकूल आहे. सध्या जरी राज्यात ढग नसतील या सिस्टीमच्या आसपास, कमदावाच्या पट्ट्याच्या आसपास, जसं जसं दिवस पुढे जाईल तापमान वाढेल, ऊन तर आज जास्त राहणारच आहे. तसं काही ठिकाणी बाष्प असल्यामुळे गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतील आणि पाऊस सक्रिय होईल. यासोबत बांगलादेशच्या आसपास चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, त्याच्या आसपास जो काही बंगाल उपसागर या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत. राज्यात जर आपण पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण आहे. सोलापूरमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. तसेच नंदुरबार, नाशिक, अमरावती, कोल्हापूर, पुण्याच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण जरी असलं तर विशेष पावसाचे ढग सध्या नाहीत. आणि पहिल्यांदा आपण जिल्हानिहाय अंदाज पाहूयात, नंतर तालुकानिहाय पाहूया. जिल्हानिहाय अंदाज पाहिला तर आज रत्नागिरी पूर्व, रायगडचे दक्षिणेकडील भाग, पुणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील आणि जोरदार वादळी वारेसुद्धा या दरम्यान पाहायला मिळू शकतात. सोबतच नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर आणि नांदेडचा हा काय नगरचा काय थोडासा भाग असेल या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही पाहायला मिळेल. राहिलेला भाग आहे मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचा भाग बऱ्यापैकी राहिलेला, नगर, नाशिकचे काय राहिलेला भाग, पुण्याचे राहिलेला भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे काय भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा विशेष काही पावसाची शक्यता दिसत नाही आहे. आणि आपण जर तालुकानिहाय पाहिलं तर कोणत्या तालुक्यात आज पावसाची शक्यता अधिक आहे? वाई, महाबळेश्वर, जावळी, सातारा, पाटण, कराड, कडेगाव, खटाव, मान तसेच खंडाळा, फलटणच्या आसपास पावसाची थोडीफार शक्यता राहील. आटपाडी, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, लोहारा, उमरगा, धाराशिव, त्यानंतर बार्शी या ठिकाणी आज गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. सोबत भोर, महाड, त्यानंतर मानगाव, खेड, चिपळूण, देवरुख, लांजा, राजापूर तसेच वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग या तालुक्यात पावसाचा अंदाज आहे. शाहूवाडीच्या आसपासही गडघाट आणि पावसाची शक्यता ही पाहायला मिळू शकते. तसेच अजून थोडेफार पावसाची शक्यता असणारा भाग आहे मालेगावच्या आसपासचा भाग, म्हणजे मालेगाव, देवळा, चांदवड, नांदगावच्या आसपास थोडासा गडघाट आणि पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. तसेच इकडे माजलगाव, वडवणीच्या आसपास पावसाची शक्यता ही थोड्याफार प्रमाणात गडगाडी पावसाचा अंदाज राहील. फुलंब्री, कन्नड, सिल्लोडच्या आसपासही थोडासा गडघाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यात पाऊस होऊ शकतो, पण या तालुक्यांमध्ये पावसाची विशेष शक्यता आहे. बाकी इकडे अजून एक राहिलं की पुरंदर बारामतीच्या आसपासही गडघाट आणि पावसाची शक्यता आज पाहायला मिळते. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.